आणि याला रंग लावून डायरेक्ट आंधळच करून टाकलं याला समोरच दिसन डायरेक्ट. रामकृष्ण आणि मित्रांनो, आपण आहे ना आज मामाची आलो होतो डायरेक्ट रंगपंचमी आणि धुलिवंदनाचा कार्यक्रमला मोठा राहत त्यांच्या गावामध्ये. म्हणलं चला, कारण तिथं आहे ना डसन डुकर ते निघत मध्ये गेलो तिथं मस्त पैकी रंगपंचमीचा पोरांचा कार्यक्रम चालू होता.
मी त्यांच्या गावामध्ये
मस्त गाण्यावर नाचू नाचू रंग एकमेकाच्या अंगावर फेकीत होते.
मी नेमकं
नेमकं जे पाहायला आलो ते नेमकं माझ्या समोर आलो भाऊ. आले ते दोघं जण पळत अन काय मग आलं ना मग काय डसन डुकर आणि त्यासोबत एक माणूस पण आलो. म्हणलं आता काय खरं नाही लोकांचं. त्यांना मस्त पैकी एकदा दर्शन वगैरे घेतलं. तेच लोकांना सुपाना शिराईना हाणायला लागला भाऊ. मग काय कोणाची किव केली नाही भाऊ. अरे पण आले पण मजाच आली हो. एकच नंबर कार्यक्रम म्हणलं आयला कधीच्या नव्हत आलो पण भारी झालं.
एका
एका जणांना घुंगरू वडलं होते लागला ना भाऊ गल्लीमध्ये आमच्या मागं. मग काय मग इकडे आले ना पुन्हा गावामध्ये मंदिरासमोर हे येड्या ना येड्यात काढलं म्हणे तुम्ही एकदा नाचा म्हणे माझ्यासोबत. आणि मग काय माग लोकांच्या डोक्यात सुफानीचं म्हणलं आपण व्हिडिओ काढू. त्यांनी माया फाटका दिला हो पाहून. म्हणलं अरे बाबू माया डोक्यात हाणलं काय आता यांनी?
म्हणे आता
आता एकदा थोड्या वेळाने थोडे गाणे लावू द्या, थोडं नाचायचं म्हणे आता आम्हाला. मग काय पोरांनी लगेच नाचायला सुरुवात केली. मोकार गाणं घातला हो संध्याकाळ होत आली.
नाचून वगैरे झाले, सगळे लोक घरी निघाले.
मला आता आपल्याला लवकर घरी जावं लागत नाही तर घरचे आपले वाट पाहत बसतील भाऊ.